namaskar मित्रांनो, कशा सर्वजण मजेत ना? मजेतच राहिला पाहिजे. एक पाव खवा घेत आहे मी. एक पावला मी एक पाव साखर घेणार आहे आणि भजीचा सोडा एक पाव साखर आणि लागन तेवढा आपल्याला मैदा घ्यायचा आहे. तर छान आहे ना, मी खवा मिक्स करून घेते. हा खवा आहे, एक पाव आहे. तर छान मिक्स करून घेते मी. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे थोडे गाठी बनतात. तर छान हाताच्या साहाय्याने छान मिक्स करायचं आणि याच्यात लागेल एवढा आपल्यालाच मैदा टाकायचा आहे. घरगुती galabjamun बनवणार आहोत आपण. तर व्हिडिओ करणार आहे मी, तर शेवटपर्यंत राहा माझ्यासोबत आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही पण galabjamun बनवा. छान आहे ना, या इथून आहे ना पण छान असं दाबायचं. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे थोडं कडक होतात. अशा प्रकारे हे पातेलं घेतलं मी. याच्यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची या डब्याने आणि या डब्याने आपल्याला पाणी टाकायचं आहे. एक डब्बा साखर तर त्याच डब्याने आहे ना, याच भांड्याने पाणी टाकायचं आपल्याला साखर विरघळेपर्यंत. मी साखर आणि गॅसवर ठेवलेला आहे पाकसाठी. तर बघा मित्रांनो, छान आपला खवा आहे ना, छान मी मिक्स करून घेतला आहे हाताच्या साहाय्याने एकदम. आता याच्यामध्ये गुठळ्या वगैरे काहीच नाही आहे. तर मैदा टाकते मी, जसा लागला तसा आपल्याला मैदा टाकून घ्यायचा आहे. सुरुवातीला मी 4 चम्मच मैदा टाकत आहे, जर लागलं तर पुन्हा टाकूत. छान मिक्स करायचं. थोडा बेकिंग पावडर, भजीचा सोडा किंचित असा छान मिक्स करते मी. आणखीन 1 चम्मच मैदा टाकून घेत आहे, 1 चम्मच आणि अर्धा चम्मच. बघू शकता या पद्धतीने छान मिक्स करून घेते आणि साजूक तूप टाकते 1 चम्मच. बघू शकता अगदी कमी साहित्यात घरगुती, बाहेरचं न आणता घरीच बनवू शकतो आपण. सॉफ्ट बनतात तूप टाकल्यामुळे. बघा मित्रांनो, मी फूड कलर टाकत आहे थोडा. फूड कलर टाकल्यामुळे छान दिसतात पण आणि मला आवडतात पण. छान मिक्स करायचं. मला आणखीन पाणी कमी वाटलं तर मी पुन्हा आणखीन त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घातलं याच्यामध्ये. मी ते कढई घेतली आहे. या कढईमध्ये आता तेल टाकून घ्यायचं. तेलामध्ये किंवा तुपामध्ये पण करू शकता. मी तेलच घालत आहे. छान आहे ना, मी असे गोळे करून घेते, छोटे किंवा मोठे तुमच्या आवडीनुसार. मी तर या पद्धतीने बनवत आहे. छान मैदा पण आपला छान स्मूथ झाला आहे. तर मी सर्व अशा पद्धतीने गोळे बनवून घेते. मी लांब बनवत आहे galabjamun अशा पद्धतीने. तुम्ही गोल पण बनवू शकता, तुम्हाला जसं जमेल तसं. पूर्ण आपले galabjamun अशा पद्धतीने मी बनवले आहे, तयार झाले आहे. आता तेल आपलं गरम झालेलं आहे. तेलामध्ये आता मी तळून घेते. एकदम हलवाई स्टाईल बनवायचं आपल्याला galabjamun मार्केटसारखं. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. जास्त गरम पण नाही करायचं तेल, मीडियम गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचे आहे सर्व galabjamun. बघू शकता, एक एक सोडायचे. माझा व्हिडिओ बघून तुम्ही मला सपोर्ट करता त्याच्यासाठी पण धन्यवाद. बघू शकता आपला एक तारी पाक पूर्ण रेडी झालेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला galabjamun टाकून घ्यायचे आहे. गुलाबजामुनसाठी खवा नेहमी ताजाच आणायचा. चमच्याच्या साहाय्याने हळूहळू छान आहे ना परतून घ्यायचं. छान आपल्या गुलाबजामुनांना छान कलर आलेला आहे. याच कलरमध्ये काढायचे आपल्याला galabjamun तळून घ्यायचे. तर आता मी काढून घेते. बघू शकता छान कलर आलेला आहे, स्मूथ पण झाले आहे गुलाबजामुन एकदम. मी दुसरी बॅच पण अशा पद्धतीने तळून घेत आहे. बघू शकता मित्रांनो, छान लालसरच भाजायचे आणि एकदाच आपल्याला पाकामध्ये घालायचे. इलायची पावडर आणि आपले झालेले गुलाबजामुन. बघा मित्रांनो, आपले रसरशीत गुलाबजामुन छान तयार झालेले आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूत आपण छानसे व्हिडिओमध्ये पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.